सात इंच आणि आम- चालेल. मोबाईल नंबर हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्याला आणि मुलगा हिंगोली जिल्ह्यामध्ये.
भाऊसाहेब वैजनाथ काळे सोयरीक ग्रुपच्या वतीने म्हणजे सर्वांचं मी अ, स्वागत करतो आणि आजचा वधूवर सूचक मेळावा आमच्या सर्व टीमने हे आयोजित केलेला आहे आणि यामध्ये आतापर्यंत जवळपास तीनशे ते चारशे वधूवरांची नोंदणी झालेली आहे आणि जवळपास हजार लोक इथं आलेले आहे. दिवसभर हा कार्यक्रम चालू असतो आणि लोकांचा चांगला रिस्पॉन्स आहे. खरंच ही आज काळाची गरज आहे, त्यामुळे सर्व लोकांतून समाजा बांधवातून भरभरून प्रोत्साहन आहे. आणि आम्ही ग्रुपने असं ठरवलं आता की यामध्ये सामूहिक विवाहसुद्धा आम्ही या आज डिक्लेअर करणार आहे आणि जेवढे सामूहिक विवाह होईल त्याचा खर्च सगळं आमचा जो मराठा सोयरीक ग्रुप आहे त्या वतीने समाजातले जे दाते आहे त्यांच्याकडून आम्ही कले हे करून हे सामूहिक विवाहाचं आयोजन करू अशी मी आपल्याला यावर ग्वाही देतो.
आहे.
हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये तेहतीसवा आहे. अ, नाही, जसं त्या भागातून रिस्पॉन्स येतो किंवा ते ते लोक हे करतात तसं हे मी फक्त संभाजीनगरला करतो. आमचा जो ग्रुप आहे प्रत्येक मा-, महाराष्ट्रात आहे, प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळे लोक आयोजन करतात आणि तिथले तिथले परिस्थिती हे करतात, लोकलचे लोकच त्याला आयोजन करतात. तर जुळेल हे नाही सांगू शकत, पण कमीत कमी पाचशे लोक म्हणजे मुलं मुली येतील आणि त्याच्यात जुळण्याचं आजच्या आज निर्णय होत नाही. बरेचसे लोकांना फक्त कळतं मुलगा मुलगी तिचं सगळं माहिती आहे आणि मग ते याला जुळायला चार आठ दिवस पंधरा दिवस लागतात. एका दिवसात जुळणारे पण असतात, नाही असं नाही आहे, पण ते फार मोजवा मोजके दोन पाच असतात. परंतु याचा, याचा इफेक्ट यायला जवळपास एक महिना लागतो.
जसं इतर आहे का?
नाही, आम्ही आता यांचे बायोडाटा घेऊ लागलो आणि आमचं व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपवर आम्ही सगळ्यांचे बायोडाटा रोज वेगवेगळ्या याच्यातले टाकत असतो, मुलाचे मुलीचे दोघांचे पण. हे सगळं आम्ही जे करतो हे निःशुल्क आहे.
आवाहन करताल?
सर्वप्रथम एकतर मुलं मुलांना किंवा मुलींनी तिच्या आईवडिलांनी त्याच्या अपेक्षा जी आहे नक्की अपेक्षा मोठ्या ठेवायला पाहिजे, परंतु अपेक्षा कुठेतरी तडजोडसुद्धा करायला शिकलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आज आवाढावा खर्च केल्यापेक्षा सामूहिक विवाह आणि याच्यात कसं फाटे करता येईल, कमीत कमी खर्च कसा करता येईल हा सुद्धा मी समाजाला एक आवाहन करतो व विनंती करतो.
आणि त्याच्या पाठीमागे उभं राहू.
कार्यक्रमाची सांगता आपण लगेच सर्व प्रकारची कामे ते करतात. त्यांना कमीत कमी अडीच ते तीन लाख रुपये मासिक वेतन पडतो त्यांच्या मुलाला. जर कुणाला व्यावसायिक मुलगा हवा असेल तर आपण त्यांच्यासोबत संपर्क साधावा. त्यांचा क्रमांक आहे पंच्याण्णव पंच्याण्णव त्रेचाळीस अकरा पंचावन्न. कुणाल नवतय.
सध्या तरी बरेच जण बोलले आज, बरेच नवीन नवीन मंडळी भेटले आणि त्यांचं हेच म्हणत होतो, खूप छान उपक्रम तुम्ही हाती घेतलेला आहे. सगळ्यांची इच्छा आहे, पण पुढाकार कोणा घ्यायचा? ठीक आहे, आम्ही आता पुढाकार घेतलेला आहे, पण तुमच्याही सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. आता जसं आमच्या टीमने ठरवलं सामूहिक विवाह, सामूहिक विवाहामध्ये तुम्हाला कुठलाही खर्च लागणार नाही. उलट समाज आपल्या संसार उपयोगी साहित्य ते आम्ही देऊ आणि तिकडून आणि इकडून येणारे वऱ्हाड्यांचं जेवण आणि जो काय मंडप असेल, मंगल कार्य असेल, हा सगळा खर्च आम्ही आमच्या ग्रुपच्या वतीने म्हणजे समाजाचे जे दाते आहे त्यांच्याकडे जाऊन मागणी करून आम्ही ते सगळं हे करून आम्ही तसं करणार आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त समाज बांधवापर्यंत हा निरोप पोहोचवा.
पोपटराव पाटील सपकाळ, मराठा सोयरीक ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा समन्वयक आहे आणि आजपर्यंत आमचे एकतीस मेळावे झाले होते. आज बत्तीसावा मेळावा पार पडला विना शुल्क.
किती अ, मुले आणि किती मुली आज या मेळाव्याला आले होते?
आज चारशे ऐंशी मुलं आणि तीनशे अठ्ठ्याऐंशी मुली आजच्या मेळाव्याला आले होते.
किती विवाह जमलेले आहेत?
आज जमले जवळपास अकरा विवाहाचे हे झाले जमले आणि परत आपण जे हे घेणार आहे सामूहिक विवाह, त्याचे सहा सहा विवाहाची नोंदणी झालेली आहे.